नमस्कार मित्रांनो, UmaShekhar aadhyatma चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्रावण पौर्णिमेला करायचे कोणते उपाय प्रभावी आहेत ज्यामुळे सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळवता येईल ते पाहणार आहोत. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि तो 23 ऑगस्ट रोजी संपेल. दरवर्षी रक्षाबंधन श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. तसेच या दिवशी पौर्णिमेचा सण देखील साजरा केला जातो. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीचं विशेष महत्त्व आहे. यामध्ये गंगेत स्नान करणे, दान करणे आणि पूजा करणे खूप शुभ मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार श्रावण पौर्णिमेला व्रत करणे आणि गंगेत स्नान करणे, विशेषतः भगवान शिवाचा जलाभिषेक केल्याने महादेवाचे आशीर्वाद मिळतात. यासोबतच जीवनात सुख, शांती आणि पदप्रतिष्ठा प्राप्त होते. इतर पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याचा विधी आहे, परंतु श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी भगवान भोलेनाथाला जलाभिषेक अर्पण करण्यासोबतच भगवान विष्णूचीही पूजा केली जाते. यामुळे भक्तांना दुप्पट फळ मिळते आणि या दिवशी काही उपाय केल्याने सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. 9 ऑगस्ट रोजी श्रावण पौर्णिमेला कोणते उपाय फायदेशीर ठरतील ते जाणून घेऊया. कुटुंबासह शिवपार्वतीची पूजा करा. श्रावण पौर्णिमेला भगवान शिवपार्वती, गणेश, कार्तिकेय आणि नंदीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही या दिवशी पंचामृत अर्पण करून शिवपरिवाराची पूजा केली तर भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमचे सर्व त्रास दूर करू शकतील आणि तुमच्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होऊ शकतील. भगवान शिवाच्या शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. तर शिवाला दूध अर्पण केल्याने कुंडलीतील चंद्र दोषापासून मुक्ती मिळते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजेचे महत्त्व. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीने राजा बलीला राखी बांधली. यावर प्रसन्न होऊन राजा बलीने वामन स्वरूपात पाताळ लोकात उपस्थित असलेल्या भगवान विष्णूंना देवी लक्ष्मीसह वैकुंठात पाठवले. म्हणून रक्षाबंधन श्रावण पौर्णिमेच्या दिवशी राजा बळीच्या नावाने राखी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी चरणी ठेवावी. यामुळे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सुख आणि समृद्धी येते. बहिणींनी या दिवशी रक्षासूत्र बांधण्यापूर्वी भावाला कुंकू आणि अक्षताचा तिलक लावावा आणि भगवान विष्णूचे ध्यान करावे आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, आनंदासाठी आणि सुरक्षिततेसाठी प्रार्थना करावी. यामुळे रक्षाबंधनला आध्यात्मिक शक्ती मिळते. सत्यनारायणची पूजा करणे फायदेशीर आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम तिथी आहे. जर तुमच्या घरात बराच काळ आर्थिक संकट असेल किंवा तुमच्या व्यवसायात यश मिळत नसेल तर प्रत्येक पौर्णिमेला भगवान सत्यनारायणची कथा ऐकून त्याची पूजा केल्याने तुम्हाला विशेष लाभ होईल आणि तुमच्या घरात धनाची वाढ होईल. याशिवाय जर जीवनात काही समस्या असेल तर ती देखील विष्णूजींच्या कृपेने दूर होईल. श्रावण पौर्णिमेला दान करा. सुख आणि सौभाग्य वाढवण्यासाठी या दिवशी अन्न, दूध, फळे, तांदूळ इत्यादी दान करा. या दिवशी तुमच्या श्रद्धेनुसार ब्राह्मण, बहीण आणि काकूंना कपडे आणि दक्षिणा द्या. संध्याकाळी पाण्यात थोडे कच्चे दूध, तांदूळ आणि साखर मिसळून चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याने चंद्र नेहमीच तुमच्यावर कृपा करतो.
श्रावण महिन्यात देवासमोर देशी तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हा उपाय नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि घरात सकारात्मक आणि आनंद आणतो. घराच्या मंदिरात देशी तुपाचा दिवा लावा. ब्राह्मणांना किंवा गरजूंना कपडे आणि अन्नदान करा. श्रावणी पौर्णिमेला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी अन्न, कपडे, तीळ, तूप, गूळ आणि दक्षिणा दान करा. यामुळे पितृदोष कमी होतो आणि आनंद मिळतो. भगवान विष्णूच्या चरणी पिवळी फुले आणि तुळशीचे पाने अर्पण करा. श्रावणी पौर्णिमा तिथीला भगवान विष्णूची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करा आणि त्यांना त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण करा आणि ओम विष्णुवे नमः मंत्राचा जप करा. हा उपाय समृद्धी, वैवाहिक सुख आणि मानसिक शांतीसाठी फायदेशीर आहे. देवी लक्ष्मीसाठी तांदळाचा कलश ठेवा. पौर्णिमा तिथीला देवी लक्ष्मीची पूजा करणे खूप शुभ आहे आणि फायदेशीर ठरते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि पूजास्थळी तांदळाचे भरलेले तांब्याचे किंवा चांदीचे भांडे ठेवा आणि सतत सतत ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबियासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.